चला, ज्यांच्याही मांडीवरचे फॅट कमी करायचे त्यांच्यासाठी खास एक्झरसाईज. उजवा पाय वॉलला लावायचा आहे, नी एकदम सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे. दोन्ही हातवरती फ्रंटला समोर झुकायचं आहे. जेवढा तुम्ही नी स्ट्रेट ठेवाल तेवढे तुमचे खालून थाईज वरून पूर्ण इंचेस प्रॉपर कमी होतील. नी एकदम सरळ स्ट्रेट ठेवायचं आहे. यस, काउंटिंग फिफ्टीन घ्यायचं आहे तुम्हाला. येस, हां, या पोझिशनमध्ये नी स्ट्रेट ठेवायचं आहे. वा, करेक्ट. बिगनर असून देखील त्यांनी प्रॉपर करतायत. तुम्हालाही त्याच पद्धतीने ह्या एक्झरसाईज करायच्या आहेत. आता होल्डिंग घ्या. होल्डिंगमध्ये दोन्ही हात बाजूला असू द्या, नीच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. Forehead knee touch. One two three four five. आता पाय तसाच ठेवा. हां, तुम्हाला जर त्रास जास्त होत असेल तर काढा, रिलॅक्स झालं की परत तोच पाय तसाच लावा. Cross touching. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding. उजवा पाय जर वॉलला असेल तर डाव्या हातानेच पकडायचा आहे आणि उजवा हात वरती सरळ स्ट्रेट थोडं शोल्डरच्या बरोबरीने ठेवा. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता पाय चेंज. आधी तुम्ही सुरुवातीला ह्या दोन तीन एक्झरसाईजची प्रॅक्टिस करा, परत मी यामध्ये नवीन नवीन एक्झरसाईज तुम्हाला दोन दिवसामध्ये सेंड करेन. दोन्ही हात वरती, वन, नीच्या बाजूनी ठेवायचं आहे, फ्रंटला समोर झुकायचं आहे. Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding. Holding घ्या. दोन्ही हात त्याच्या बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामध्ये तुम्हाला फिफ्टीन काउंटिंगपेक्षा जास्त काउंटिंग करायचं असेल तर तुम्ही करू शकता. One two three four five. पण ह्या एक्झरसाईज डेली केलं पाहिजे तर तुमचे थाईचे फॅट लवकर कमी होतील. आता क्रॉस टचिंग. तोच पाय तसाच लावा. मांड्या हो फार दुखता दुखतात पण नाविलाज आहे. आपल्याला फॅट कमी करायचं असेल तर ह्या एक्झरसाईज केल्या पाहिजे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. Holding घ्या. आता डावा पाय वॉलला असेल तर उजव्या हाताने पकडा, डावा हात सरळ स्ट्रेट. हां, ते ॲडव्हान्समध्ये आहेत, ह्या थोड्याशा बिगनर आहेत, न्यू क्लास जॉईन केलेला आहे, थोड्याशा मिस्टेक होतात स्टेप्स, पण नो प्रॉब्लेम. पण त्याही खूप सुंदर पद्धतीने करतायत, एकदम नी स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करतात. आता जे चेअरवर बसल्याप्रमाणे फक्त बसून घ्यायचं आहे. बसून घ्या. येस, पाठ तुमच्या भिंतीला स्पर्श असू द्या. One two.
Three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. ठीक आहे, तुम्हाला सहन होत नसेल तर नो प्रॉब्लेम. परत सेकंड वीकमध्ये आपण जास्त प्रॅक्टिस करू. तुम्ही डेली प्रॅक्टिस करा. Bye bye.